Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरामध्ये या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक बौद्ध समाजातील नागरिक उपस्थित आहे. यांनी आता नायब तहसीलदार प्रशांत राखे यांच्याकडे एक निवेदन सादर केले असून या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील भोगावसह इतर विविध भागामध्ये बौद्ध समाजासाठी स्मशानभूमी नाही, त्यामुळे त्यांना यातना सहन कराव्या लागत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे यावेळेस अनेक निवेदनकर्ते उपस्थित आहे. या मंडळीचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
भोगावात रहिवासी, आमच्या भोगावला स्मशानभूमी नाही आणि जाण्यासाठी रस्ता पण नाही.
किती दिवसापासून नाही?
आमच्या चार पिढ्यापासून नाही. हां, कारण की आम्हाला ग्रामपंचायतनं आम्ही ग्रामपंचायतला अर्ज दिला तरी पण ते ग्रामपंचायत काय मनावर घेत नाही.
येथील रहिवासी आहे. गेल्या अनेक दशकापासून आज गेल्या अनेक दशकापासून स्मशानभूमीचा जो प्रश्न आहे तो आणि काही मार्गी लागलेला नाही. त्याचं निवेदन घेऊन आज आम्ही तहसील कार्यासमोर सर्वजण जनसमुदाय इथे आलेलो आहोत. तरी आमची शासनाशी विनंती आहे की लवकरात लवकर जी काही बांधकामाची व्यवस्था आहे तो स्मशानभूमीची मागणी मान्य करावी. धन्यवाद.
जिंतूर तालुक्यात जे काही प्रमुख गावांची गणना केली जाते त्याच्यामध्ये भोगाव हे एक महत्त्वाचं गाव म्हणून पाहिलं जातं आणि भोगावमध्ये अठरा पगड जातीची माणसं या ठिकाणी वास्तव्य करतात. त्या ठिकाणी बौद्ध समाजाची लक्षणीय लोकसंख्या आहे. असं असताना देखील गेल्या दोन पिढ्यांपासून गावातील भोगाव येथील जे काही आमचे बौद्ध समाज बांधव आहेत तर यांना त्यांच्या मृत त्या गावातील जे काही मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठीची जी सुविधा ग्रामपंचायतच्या मार्फत पुरवल्या जाते ती अद्यापर्यंत गेल्या दोन पिढ्यांपासून आम्हाला मिळालेली नाही. गावामध्ये सध्या बौद्ध समाजासाठी स्मशानभूमीच्या जागा उपलब्ध आहे, परंतु तो पिढी जात आहे, त्याची गावातल्या ग्रामपंचायतला नमुना नंबर आठला अद्यापर्यंत नोंद घेण्यात आलेली नाही. दोन दशकांपासून उघड्यावरती बौद्ध समाजातल्या लोकांच्या मृतदेहाचे अंत्यसंस्कार त्या ठिकाणी करावे लागतात. एखाद्या वेळेस जर पावसाची झड चालू असली तर प्रत्येक वेळेला असा प्रसंग आलेला आहे की आम्हाला प्रेत देखील घरामध्ये ठेवावं लागतं. तिथं प्रेत नेत असताना देखील चालण्यासाठीचा जो रस्ता आहे तिथं पण मोठ्या अडचणी आहेत. त्याच्यामुळं आम्ही प्रशासनाला या ठिकाणी निवेदन देऊन अशी विनंती केलेली आहे की दोन पिढ्यांपासून या ठिकाणी बौद्ध समाजाच्या या प्रश्नाकडे गांभीर्यतेनं पाहिलं पाहिजे, त्यांना या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. कारण आज स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो, पण कविवर्य सुरेश भट असं म्हणतात की या ठिकाणी आम्ही ती आम्ही ती प्रेते आहोत की ज्यांना आम्हाला आम्ही ती स्मशाने ज्यांना प्रेतही नसे वाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आम्हाला जर एखादा अंत्यविधी करायचा असला तर आम्हाला आमचं प्रेत घरामध्ये ठेवावं लागतं. त्यांना भर पावसामध्ये जाळण्यासाठी टायराचा वापर करावा लागतो, अतिरिक्त डिझेलचा वापर करावा लागतो आणि कित्येक वेळेला असं होतं की ती प्रेत व्यवस्थित जळत नसल्यामुळं दोन दोन तीन तीन दिवस आम्हाला त्या ठिकाणी त्या प्रेताला राखण करावी लागते. चालण्यासाठी रस्ता नाही, आम्हाला जाळण्यासाठी स्मशानभूमीचं शेड नाही. त्याच्यामुळं आम्ही आज निवेदन केलं आहे की तात्काळ येणाऱ्या डी पी डी सीच्या बैठकीमध्ये म्हणा किंवा माननीय कलेक्टर साहेबांनी, सी ओ मॅडमनी आणि एस डी एम मॅडमनी याच्याकडे गंभीरतेने लक्ष देऊन तात्काळ आमचा जो हा प्रश्न आहे तो मार्गी काढावा आणि लवकरात लवकर भोगाव या ठिकाणी जनसुविधा योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी स्मशानभूमीचं पक्क बांधकामचं शेड, संरक्षण भिंत आणि जाण्यासाठीचा जो पक्का रस्ता आम्हाला मंजूर करण्यात यावा अशी आम्ही समस्त भोगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मागणी केलेली आहे.
जिंतूर तालुक्यातील भोगाव परिसरातील अनेक ग्रामस्थ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं म्हणणं आहे की पिढ्यानपिढी आमच्याकडे या ठिकाणी बौद्ध समाजाच्या लोकांचा अन अंत्यविधी अंत्यविधी करण्यासाठी या ठिकाणी शमशानभूमी नाही, त्यामुळे अनेक यातना सहन कराव्या लागत आहे. यापूर्वी देखील ग्रामपंचायत स्तरावर अनेक वेळेस लेखी तसे तोंडी देखील सांगितले, परंतु ग्रामपंचायतचे सरपंच व इतर अधिकारी यावर लक्ष देत नाही. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांमध्ये संताप आहे. त्यामुळे त्यांनी आता उपविभागीय अधिकारी सेलू यांच्याकडे एक निवेदन सादर केले आहे. आणि भोगाव परिसरामध्ये मागासवर्गीय भाग जास्त प्रमाणात असल्या कारणाने बौद्ध समाजासाठी स्मशानभूमी त्वरित देण्यात यावी, नसता यापुढे आम्ही तीव्र लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलेला आहे. पुढील भाग हाच आहे की आता शासन प्रशासन या मागणीकडे कसं लक्ष देतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.